मालेगाव अत्याचार प्रकरणात अतिशय धक्कादायक खुलासा, आरोपीला फाशी होणार नाही, आरोपीची फाशी रद्द. एक अतिशय धक्कादायक माहिती उघड झाली. आरोपीला कोर्टात हजर केलं गेलं. त्यातच एक महत्त्वाची माहिती समोर आली, जी ऐकून संपूर्ण महाराष्ट्राला आज सगळ्यात मोठा धक्का बसलाय. आरोपीला फाशी मिळणार नाही. मालेगाव येथील अल्पवयीन चिमुकलीवर अत्याचार आणि निर्घृण हत्येचे प्रकरण आहे. याबाबत मराठी माणसाच्या, संपूर्ण महाराष्ट्राच्या मनात एकच प्रश्न होता, या नराधमाला कधी शिक्षा मिळेल, कधी याला फाशी होईल? त्याला कोर्टात देखील हजर करण्यात आलं होतं, पण मग कोर्टात असं काय झालं त्याची माहिती वकिलांनी दिली होती. पण जी धक्कादायक माहिती समोर आली ती म्हणजे या आरोपीला फाशी होणार नाही. मग नेमका कोणती शिक्षा या आरोपीला होणार आहे? लोक आता म्हणत होते की याला चौकात फाशी द्या, तर काही जण म्हणत होते की याचा एन्काउंटर करा. एकीकडे सगळा जनाक्रोश सुरू होता, सगळी न्यायालयीन प्रक्रिया सुरू होती, पण दुसरीकडे या घटनेचा एक धक्कादायक पैलू समोर आला, तो म्हणजे या आरोपीला फाशीची शिक्षा होणार नाही. आता सगळा महाराष्ट्र वाट पाहतोय, पण ही धक्कादायक माहिती कुठून समोर आली, हे नेमकं कोणी सांगितलं? मग फाशी होणार नाही तर मग त्याची चिमुकलीला न्याय मिळणार आहे का? नेमकं काय होणार आहे? त्याचबरोबर कोर्टात आज नेमके काय झाले, न्यायालयाने आज कोणती कठोर भूमिका घेतली आणि जर फाशी होणार नसेल तर मग या नराधमाला नेमकी काय शिक्षा होणार आहे? हे सगळे प्रश्न घेऊनच आपण या प्रकरणाचा सविस्तर अहवाल आज पाहणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्र ज्या महत्त्वाच्या सुनावणीची वाट पाहत होता ती झाली. आरोपी विजय खैरनार याला माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आले. सरकारी वकिलांनी अतिशय मजबूत युक्तिवाद केला. या नराधमाचा जोडीदार कोण होता, त्याने हत्यारं कुठे लपवले होते, अशा सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींची माहिती त्यांनी कोर्टात दिली. याचवेळी सरकारी वकिलांनी एक मोठा निर्णय घेऊन कोर्टात काय घडल्याची माहिती समोर आणली आहे. पण आज या प्रकरणात एक अविश्वसनीय माहिती समोर आली आहे, ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात मोठी चर्चा सुरू झाली आहे. आरोपीला फाशी होणार नाही, मग नेमकं काय होणार आहे? पहा, संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा ही चर्चा सुरू झाली की नेमकी मग या आरोपीचे काय होणार? कारण 16 नोव्हेंबर रोजी मालेगावच्या डोंगराळे गावात 3.5 वर्षांच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिचा खून करणारा आरोपी विजय खैरनार याची पोलीस कोठडी नुकतीच संपली. कोठडी संपल्यानंतर त्याला कोर्टात हजर करण्याची प्रक्रिया पार पडली. हजर केल्यानंतर कोर्टात जे झालं ते अत्यंत गंभीर होते. एक असा निर्णय घेण्यात आला जो महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच घेण्यात आला नव्हता. पण मित्रांनो, एकीकडे ही सगळी कठोर कार्यवाही आणि जलद न्याय प्रक्रियेची आशा निर्माण होत असताना दुसरीकडून ही धक्कादायक बातमी आजही आपल्यासमोर आहे की आरोपीला फाशी होणारच नाही. मग फाशीच होणार नसेल तर काय होईल? जर कोर्टाने इतका कठोर निर्णय घेतला असेल तर फाशीची शिक्षा निश्चित का मानली जात नाहीये, हा प्रश्न कायम आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून प्रचंड संताप व्यक्त होत होता, नाराजी व्यक्त केली जात होती. म्हणूनच माननीय न्यायालयाने ही प्रक्रिया अतिशय वेगाने करण्याचा निर्णय घेतला. ही प्रक्रिया आता अतिशय जलद गतीने सुरू होती. नराधमाला शिक्षा होणार, नराधमाला फाशी होणार अशी सगळ्यांची अपेक्षा होती. पण नेमके असे काय घडले की ज्यामुळे ही माहिती समोर आली की आता नराधमाला फाशी होणार नाही? मग हा कोणता निर्णय आहे, कशा पद्धतीने निर्णय घेण्यात आला? मालेगावच्या चिमुकलीवरील अत्याचाराच्या घटनेला 10-18 दिवसही झाले नव्हते की तेवढ्यात मालेगावमध्ये दुसरी घटना घडली. यामध्ये मालेगाव पुन्हा हादरले जेव्हा 13 वर्षांच्या एका गतिमंद मुलीवर एका 55 वर्षांच्या नराधमाने अत्याचार केला.
मालेगावमधील पहिल्या प्रकरणाला 10 दिवस पूर्ण झाले नव्हते तेव्हाच मालेगावमध्ये दुसरे प्रकरण घडल्यामुळे नागरिकांचा राग प्रचंड वाढला होता. अखेर तो राग लक्षात घेऊन स्वतः मुख्यमंत्र्यांनी यावर तातडीने लक्ष देण्याची घोषणा केली. पण मग आज एक धक्कादायक माहिती का समोर येते की मग फाशी का होणार नाहीये? नेमके कोणते पुरावे अशा पद्धतीने सापडले ज्यामुळे या केसमध्ये वेगळाच कोन तयार झाला? कशा पद्धतीने ही माहिती समोर आली आहे? फाशी होणार नाही तर नेमकं काय होणार आहे? पीडित कुटुंबाची या शिक्षेवर काय प्रतिक्रिया आली आहे? या वकिलांचे का कौतुक होत आहे? सगळेजण मुलीच्या आईला न्याय मिळाला असे म्हणत असताना कोर्टाची प्रक्रिया सुरू आहे, पण जर फाशी होणार नसेल तर मग नराधमाला कोणती शिक्षा मिळणार आहे? फाशीची शिक्षा होणार की नाही? 16 नोव्हेंबर रोजी ही घडलेली ही घटना संपूर्ण महाराष्ट्रासाठी अत्यंत वेदनादायक होती. प्रत्येकाची एकच इच्छा होती की या नराधमाला अशी कठोर शिक्षा द्यावी की दुसरे कोणी असे कृत्य करण्याचा विचारही करणार नाही. पण याच वेळी काल मालेगावात घडलेल्या दुसऱ्या विचित्र घटनेने न्यायाच्या प्रक्रियेला आणखी वेग आला. एका 13 वर्षांच्या गतिमंद मुलीला एका 55 वर्षांच्या नराधमाने स्कूटीवर बसवून नेले आणि तिच्यासोबत अत्याचार केला. 16 नोव्हेंबरची ती घटना जेव्हा घराबाहेर खेळत असलेली 3.5 वर्षांची चिमुकली एका 24 वर्षांच्या नराधमाने उचलून नेली. या नराधमाची पार्श्वभूमी तपासता तो बांधकाम मजूर होता, तो अनाथ होता आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे पीडितेच्या घरच्यांनी देखील त्याला जीव लावला होता. म्हणजे ज्या ताटात खाल्ले त्याच ताटात छेद केला, अशा प्रकारची माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडून आली. या दोन्ही घटनांमुळे समाजात प्रचंड रोष आहे. सरकारी वकिलांनी एक मोठा निर्णय घेतला ज्यामुळे या नराधमाला आता इतकी कठोर शिक्षा होतीये की अक्षरशः तो नराधम भीतीने कापू लागला आहे. महाराष्ट्राची मागणी मान्य झाली नाही तर मग काय निर्णय होणार आहे? फाशीचा निर्णय का टाळला जातोय? हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. आता जाणून घेऊया आजच्या सुनावणीत कोर्टात नेमकं काय घडलं.
व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजेरी. मालेगाव येथील अल्पवयीन बालिकेवर लैंगिक अत्याचार करून खून करण्याच्या घटनेतील आरोपीची पोलीस कस्टडी रिमांड आज संपणार होती. त्यामुळे त्याला पुन्हा माननीय न्यायालयापुढे हजर करण्यात आले. तपास अधिकाऱ्यांनी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आरोपीला पुन्हा व्हिडिओ कॉन्फरन्सिंग म्हणजेच व्हीसीद्वारे हजर करण्याची विनंती केली आणि न्यायालयाने ती मान्य केली. पोलीस कोठडीत वाढ. कोर्टाने येथे एक अत्यंत कठोर निर्णय घेतला. आरोपीला माननीय न्यायालयाने पुन्हा एकदा 4 दिवसांची पोलीस कोठडी रिमांड सुनावली आहे. आता आरोपीला 1 डिसेंबर 2025 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे. कोठडी मागण्याची कारणे. सरकारी वकिलांनी पोलीस कोठडी रिमांड मागण्याची प्रमुख कारणे न्यायालयापुढे मांडली. हत्येसाठी वापरलेले हत्यार अजूनही हस्तगत झालेले नाही. आरोपीला कोणी मदत केलेली आहे का, त्याचा कोणी साथीदार आहे का, या मुद्द्यांवर सखोल तपास करण्यासाठी रिमांडची गरज आहे. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय मोठा जनआक्रोश आहे. न्यायालयाचा कठोर निर्णय. माननीय न्यायालयाने गुन्ह्याचे गांभीर्य म्हणजेच ग्रॅव्हिटी लक्षात घेतले. न्यायालयाच्या मते हा खून अतिशय क्रूर आणि थंड डोक्याने केलेला आहे. गुन्ह्याची गंभीरता पाहून न्यायालयाने तपास अधिकाऱ्याला पूर्ण संधी मिळावी म्हणून आरोपीला पुन्हा 1 डिसेंबर 2025 पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. न्यायालयाने गंभीर गुन्हा मानला तरीही आरोपीला फाशी होणार नाही.
न्यायालयाचा निर्णय कठोर असला तरी तपास पूर्ण झाल्यावरच आरोपपत्र दाखल होईल, मग खटला चालेल आणि त्यानंतर शिक्षा होईल. या प्रक्रियेत लागणारा वेळ आणि दयेच्या अर्जाची तरतूद यामुळेच तो धक्कादायक दावा समोर आला. आता आपण या व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या आणि हादरवून सोडणाऱ्या वळणावर येत आहोत, ज्या दाव्याने महाराष्ट्राला विचार करायला लावले. मालेगावमधील डोंगराळे या गावामध्ये जे प्रकरण घडले, त्या प्रकरणातील आरोपी विजय खैरनार याला कोणतीही तात्काळ लगेच शिक्षा होणार नाही हे सत्य आहे. याचं कारणही तसंच आहे. आई वडिलांनी आपली चिमुकली गमावली. त्यांची फक्त आता एकच मागणी आहे की आरोपीला तात्काळ शिक्षा व्हावी. पण तसे होणार नाही असे एका प्रमुख व्यक्तीने स्पष्टपणे म्हटले आहे. आपल्याला सर्वांना आठवत असेल, कोपर्डीमध्ये जे प्रकरण घडले होते त्यामधील आरोपीला अजूनही शिक्षा भेटली नाही. आत्ताच 2 महिन्यांपूर्वी सातारामधील सासपडे या गावामध्ये आर्या चव्हाण नावाच्या मुलीवर असंच कृत्य घडलं होतं, तरी देखील त्या प्रकरणातील आरोपीला अजूनही शिक्षा मिळालेली नाही. या आरोपींना शिक्षा व्हायला 10-15 वर्ष निघून जातात, तरी देखील त्यांना योग्य ती शिक्षा मिळत नाही. याच न्यायप्रक्रियेतील विलंबाचा दाखला देत मनोज जरांगे पाटील यांनी थेट सवाल केला आहे. त्यांनी स्पष्ट केले की न्यायप्रक्रियेमुळे अशा नराधमांना शिक्षा मिळायला खूप वेळ लागतो. पीडित कुटुंब 10-15 वर्ष केवळ न्यायाच्या प्रतीक्षेत राहते. या नराधमाला लगेच फाशी दिली जावी, अन्यथा कोपर्डी आणि सासपडे प्रकरणाप्रमाणे या प्रकरणाचाही निकाल लागण्यास विलंब होईल आणि अखेरीस फाशीची शिक्षा टाळण्याची शक्यता वाढेल. मनोज जरांगे पाटील यांनी हा गंभीर दावा करून संपूर्ण न्यायप्रक्रियेवरच एक मोठं प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. मालेगाव अत्याचार प्रकरणातील नराधमाला कोर्टातच हजर करण्यात आले आणि कोर्टाने 1 डिसेंबर 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. कोर्टाने कठोर भूमिका घेतली आहे यात शंका नाही. पण याचवेळी कोपर्डी आणि सासपडे प्रकरणाचा दाखला देत मनोज जरांगे पाटील यांचा हादरवून सोडणारा दावा आहे की या आरोपीला फाशीची शिक्षा मिळणार नाही. या प्रकरणातील या धक्कादायक दाव्याविषयी तुमचं काय मत?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.